काल छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती आमचं मंडळ आम रिस्च अर्ज देऊन परवानगी घेऊनच छत्रपतीचं संभाजी महाराज जयंती साजरी करतं त्यासाठी डॉबी वगैरे आमचा जागेवर उभा होता टेस्टिंग चालू होती त्यावेळेस डी वाय एस पी स्वप्नील राठोड त्या पुन्हा एक पवार साहेब पी आय पवारसाहेब आणि त्याच्यासोबत लेखनिक असते ते स्वामी हे सगळेजण आले आणि आले आले त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉलबी फोडायला चालू केली जनरेटर फोडलं सगळं दे फोडल्यानंतर पुन्हा यांना दमदाटी करायला चालू केली हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉलबी टाकू शकता त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी देशपांटी आणि तर टी आंदोलन केलं त्यावेळेस सगळेजण महाराजाचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा पुतळा दाखण्याचा प्रयत्न केला आणि परत शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली हे सगळं व्हिडिओ समोर आलेला आहे तरी माझं या प्रशासनाला या फडणवीस साहेबाला ह्या एस पीला या कलेक्टरला एवढंच म्हणणं आहे आम्ही स्व रविवारपर्यंत वाट बघणार आहोत तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून ोंबारपुंबेमुदर बंद राहील ही आमची घोषणा आहे एवढंच बोलतो मी या प्रश्न काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुव्यवस्थेत चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे पी आय व स्वामी साहेब गोपनीय शाखेच्या स्वामी गोपनीय शाखेचे स्वामी तिथे आले स्वामी आल्या डी रेडिएटरवर च्या रेडिएटर काहीतरी मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याच आणि त्याची जी काय मधली मशीन असते मिक्सर ते फोडले त्याचा निषेध म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो त्या टायमाला त्याच ठिकाणी वाय एस पी राठोर साहेब आले आणि राठोड साहेबानं मूर्तीला हार घातला मूर्तीवर मूर्तीवर शाल घातली शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शाल शाल मागे घ्यायला लावली त्यांनी शाल मागे घेतली शाल मागे घेतली आणि एकदम मागं वळाले की त्यांनी डायरेक्ट लाठी चार्जला सुरुवात केली प्रत्येक मुलाच्या दोन तीन मुलं अडमिट आहेत आणि माझ्या पण हाताला लागलेला आणि शिवीगाळ केली लायकी लायकी काढली संभाजी महाराजांची निरवणूक काढायची लायकी नाही असं स्पष्टपणे त्या व्हिडिओ मध्ये ऐकू येत आहे शूटिंग कार्ड आमची मागणी एकच आहे की हा लाए आमची लाए। आमची मागणी एकच आहे की हे जे शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांचं स्वामी साहेबाचा आणि डी वाय एस पी साहेबांचं तत्काळ निलंबन करावं आणि त्याला कार्य कार्यमुक्त व्हावं ते कारण त्यांच्यावर जे इन्क्वायरी बसवली त्यांनी जर क आता त्यांच्याकडे चार्ज असेल आणि त्यांच्यावर जर इनक् इन्क्वायरी बसवली तर त्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये होऊ शकतो त्याच्यामुळे आम्ही आता एस पी एस निवेदन दिलेलं आहे आणि आता त्यानंतर कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहोत